नरदेह देवेरो देवळ, येन माही बार रेदो निर्मळ. नरदेह हा देवाचा देवळ आहे, याला आतून आणि बाहेरून निर्मळ ठेवायचे संत म्हणतात. नरदेह देवेरो देवळ, येन माही बार रेदो निर्मळ, येरे माही ब्रह्मांडेर पिंड. जे ब्रह्मांडाची पिंड आहे, ती या नरदेहमध्ये. पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी, व्यापुनिया नवखंडी परी वेगळाची असे. की तो देव पिंडामध्ये पण आहे आणि ब्रह्मांडामध्ये पण आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे आपल्याला. आपण विचार करा कधी कधी, पिंडी ते ब्रह्मांडी, ज्या घटना ब्रह्मांड रचताना ईश्वराने केलेली आहे, तीच रचना हा नरदेह तयार करताना ईश्वराने ती रचना मांडलेली आहे. पिंडी ब्रह्मांडी समान रचना, न ये आमुच्या अनुमान. आपल्या अनुमान, आपल्याला अनुमान लागत नाही त्याचा. परंतु पिंड आणि ब्रह्मांड तयार करण्यासाठी ती एकच रचना लागलेली. म्हणून नरदेह देवेरो देवळ, येन माही बार रेदो निर्मळ, येरे माही ब्रह्मांडेर पिंड, पिंडे माही ब्रह्मांडेरो खेळ. अहो, ताले पर ताल, तीन ताल, स्वर्ग मृत्यू पाताल, आणि तिसरी ताले पर नंदलाल, नंदलाल कररो कमाल, बेठो बेठो वजारोच ढोल, हात जोड केरो प्रल्हाद आणि सत्यरो सत्य, सत्यरो साथी रघुनाथ. ज्याच्याकडे सत्य आहे त्याच्याकडे ईश्वर आहे. तुम्ही देव पाहायला तुम्ही कुठेही नका जाऊ, फक्त मनाला मनवण्यासाठी जाणे आपल्याला, बरं का. काशी, मथुरा, द्वारका हे कशासाठी जाणे? मनाला मनवण्यासाठी. पण ईश्वर तुमच्यापाशीच आहे. देव शोधायला कुठे जायची जरूरत नाही. मग देव कोणाकडे आहे आणि देव कुठे आहे? एका ठिकाणी अभंगामध्ये सांगेल, अरे सत्य वाचा जेरी माता पर सत्य वाचा जेरी माता परनारी, लीनता रे द्वारी राम हो. मग ईश्वर कुठे आहे साहेब सांगेले, सत्य वाचा जेरी, जो बोलताना ज्याची वाचा, ज्याची सत्य आहे, सत्य वाचा जेरी माता परनारी, जी प्रत्येक बंधू आपली जी भगिनी आहे, माता माऊली, सत्य वाचा जेरी माता परनारी, प्रत्येक स्त्रीला माता मानतो, ज्याची वाचा सत्य आहे, प्रत्येक एखाद एक शब्द सत्य बोलतो आणि ज्याच्यापाशी लीनता आहे, रावणासारखा अभिमान नाहीये, त्याच्याकडे ईश्वर आहे. ईश्वर कुठे नाहीये? काय सांगेल? सत्य वाचा म्हणजे जे आपण बोलतो ते सत्य, 100% सत्य असलं पाहिजे. याच्यामध्ये मायनस पॉईंट, 00 मायनस पॉईंट पण खोटं नसायला पाहिजे. सत्य वाचा माता परनारी आणि तुमच्याकडे लीनता असायला पाहिजे. आणि लीनता नसली की मग तुमच्याकडे काही नाही. मग जगामध्ये लीनता कोणापाशी आहे? सगळे अभिमानीच आहे, सगळे संसारामध्ये डुबलेले आहे, है की नाही? म्हणून सत्य वाचा जेरी माता परनारी, लीनता रे द्वारी राम हो. म्हणून ईश्वराने एवढी महान संधी दिलेली बाबा, की या संधीचा विचार करायला पाहिजे, संधीचं सोनं केलं पाहिजे हो. नाहीतर बस नळी फुकली सोनारे, इकडून तिकडे गेली वारी, काही फायदा आहे का? साधू संत समजावून सांगतात की एक एक क्षण तुम्हाला ईश्वराने सोन्यासारखं दिलेले आहे. या सोन्याचं संधी धनामागे कितीही लागले, धन तुम्हाला शेवटपर्यंत पुरणार नाही. पुरणार आहे का? पुरणार नाही. एक गरीब माणूस तो प्रत्येक वर्षी 1 लाख रुपये जमा करायचा. एका वर्षात 1 लाख रुपये त्यांनी जमा केले रे केले की त्यांनी त्याच्या घरावर एक लाल झेंडा लावायचा. काय करायचं? मग त्याचं एकच काम, आपल्याकडे 1 लाख रुपये जमा झाले की आपल्या घरावर एक लाल झेंडा, अजून दुसरे डबल डबल 1 लाख झाले की परत अजून एक झेंडा लावायचे. असे झेंडे झेंडे झाले 101 त्याच्यापाशी, म्हणजे कोटी रुपये जमा झाले त्याच्याकडे. मग त्या जवळपास 101 झेंडे लावले त्यांनी. मग योगायोग कर्मधर्म संयोगाने एक दिवस त्याचा जो गुरु होता संत, तो त्याला वाटलं चला मग आपण जाव आणि आपला जो एक शिष्य आहे की त्याचं काय हालचाल चालू आहे आपण ते बघून यावं. की तो गेला आणि जाऊन बघतो तर त्या गावामध्ये त्याला फक्त झेंडे झेंडे दिसू राहिले, 101 झेंडे.
अभ्यास.
की झेंडे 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 झेंडे, असा कोण महापुरुष विद्वान असेल बाबा की याच्या घरावर झेंडे झेंडे, ते बी लाल झेंडे आहेत. जाऊन विचारलं की माझा एक शिष्य आहे म्हणे, त्याचं फलाना फलाना नाव आहे, त्याचं घर कुठे आहे म्हणे. ओ महाराज म्हणे, ज्याच्या घरावर लाल झेंडे दिसतील म्हणे, तो तुमचा शिष्य. बरं, त्यांनी झेंडे का लावले म्हणे? त्याचा एक नियम आहे म्हणे, त्याच्याजवळ 1 लाख रुपये झाले की तो घरावर एक झेंडा लावतो. असे त्याच्याजवळ जेवढे झेंडे आहेत तेवढे त्याच्याकडे इस्टेट आहे, त्याच्याकडे तेवढे पैसे. बरं, ठीक आहे म्हणे. मग तो गेला, गेल्यानंतर गाठीभेटी झाली, भोजन झालं, हातपाय धुणं, भोजन वगैरे झालं. 5-6 दिवस तिथे तो साधू राहिला त्याचा गुरु. आणि 8 एक दिवस राहिल्यानंतर आता तो परत निघायला लागला. परत निघायला लागला तर तो त्याचा जो चेला होता त्याला सोडायला आला, त्याच्या मागे मागे सोडायला आला. आणि जाता जाता त्याच्या गुरुनी त्याच्या कमंडलूमधून एक सुई काढली, सुई काढली आणि त्याच्या चेल्यापाशी देऊन टाकली. हे घे म्हणे, सांभाळ म्हणे, ही वस्तू आहे म्हणे, आणि मेल्यानंतर मला वरती स्वर्गात मला ही सुई परत देजो म्हणे. त्याला त्याचा अर्थ कळाला का? अरे संसार माया खाली करे।
शरण गेल्याचे काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धारिले. काय? शरण जा, शरण गेल्याचे काय फळ आहे? की तुमचा जन्मजन्मीचा कुळाचा उद्धार होते. पण ते शरण कोणाला जायला पाहिजे? संताला. मग ते संताची गोष्ट त्याला काही कळाली नाही आणि संत गेला निघून पुढे. मग ते मागून त्याची बायको आली, त्याची अर्धांगिनी आली आणि त्या चेल्याला विचारते, त्या गुरु त्याच्या मालकाला विचारते की संत आपल्या घरी 8 दिवस राहिला आणि जाता जाता तुम्हाला काहीतरी तुमच्या हातात देत होता म्हणे, काय दिलं ते मला सांगा म्हणे. काय नाही म्हणे, मला गुरुने म्हणे एक सुई दिली आणि ती मेल्यानंतर वरती मला ती सुई द्या असं म्हणून गेले. पण ती गोष्ट त्याच्या मालकाला कळाली नाही, पण त्या बाईला कळाली.
मग तुम्ही एक सांगा म्हणे, मेल्यानंतर ही सुई कशी नेणार म्हणे तुम्ही वर? वर नेता येते का? अरे कितने भी रख लो हीरे मोती, कफन में जेब नहीं होती. एखादा माणूस मेला राजा, हो, आणि त्याच्या त्या कोऱ्या कपड्याला खिसा शिवला आणि त्याच्यामध्ये बंडलच्या बंडल टाकले असे 500च्या आणि 1000च्या, ते सोबत जाणार आहे का वरती? नाही जाणार, नाही जाणार ना. तर कसं नेणार म्हणे तुम्ही वरी? त्याच्या काही लक्षात आलं नाही. मग परत धावत धावत त्या संताजवळ जाऊन विचारलं की माझ्याकडून चूक झाली, हो, मला याचं काय रहस्य आहे ते सांगा. म्हणून तुका म्हणे शरण गेल्याचे काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धारिले. त्याला काय माहित पडणार होतं का? शरण गेला म्हणून त्याला त्याच्या जीवनाचा उद्धार कळाला. कोणाला? त्याच्या दासाला. म्हणून सांगेल, तुका म्हणे आता हाची उपदेश. तुका म्हणे आता हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. अरे आयुष्याचा हो, एवढा अनमोल देह देवाने दिलेले, याचा नाश नका करू. म्हणून नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रास. ग्रासवया याने आपल्याला, ते काळ आपल्याला असं खायला आलंय, गिळायला आलंय. तुम्ही त्याच्या फांद्यात पडू नका. हा माया जाळ, अहो संसार सपनो मायारो, नाम भजलो भोळे रामे. संसार हा स्वप्न, स्वप्न आहे स्वप्न. याच्या नादी लागू नका तुम्ही, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. त्याच्यासाठी काय करावं लागेल? अंतरी निर्मळ म्हणून नका नका मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रास व्हाया. आपल्याला काळ गिळायला आलेले, त्याच्यासाठी संत सांगतात बाबा, काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. कोणी मायबाप बंधू भगिनी कोणी सोडवणार नाही ज्यावेळेस काळाची उडी पडेल त्यावेळेस. म्हणून सोडविना बंधू पाठाची बहीण, सेजेची कामिन दूर राहे. हो. कोणी किती धनवान इस्टेटवान असला, देशाचा राजा पंतप्रधान मोदी असला, काळाची ज्यावेळेस उडी पडेल ना, तो मोदी असं सांगणार नाही की लावा लष्कर सगळे माझ्या आजूबाजूने लावून घेईल आणि काळ सुद्धा, काळाचा मजाल नाहीये की मला ते हात लावेल म्हणून. काळ सोडणार आहे का? ते कोणाला सोडणार नाही. म्हणून भाऊ, ते काळापासून वाचण्यासाठी, हो, संतांनी एक एक क्षण ईश्वराचं नाव घेतलं आणि ईश्वरासोबत आपलं नाव जोडलं. हो. मीराबाईंनी भक्ती केलं, जनाबाईंनी भक्ती केलं, संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकोबा महाराज, प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक संतांनी अवतार घेऊन समाजाचा उद्धार करण्यासाठी हे संतांनी अवतार घेतलेले. मग मीराबाई, एवढे छळ झाले मीराबाईचे की विचार करण्यासारखी गोष्ट आहे राजा, की ते मीराबाईचे जर छळ, हो, त्याचं चरित्र वाचला तर अश्रू येईल असं. एक ठिकाणी म्हणतात, अरे मीराबाई बोल गोपाला. मीराबाई बोल गोपाला, संतेरो रखवाला रे, आजो नंदलाला. संतेरो रखवाला रे, आजो नंदलाला.
ऐसे वर को क्या वरू, जो उपजे और मर जावे, मैं तो वरू गिरधर गोपाल, मेरा चुरलो अमर हो जावे। मीराबाईचे उद्गार आहेत. ऐसे वर को क्या वरू, वर यानी नवरा, ज्याला आपण वरतो, जी बाई ज्याला वरते ते वर म्हणजे त्याचा नवरा. ऐसे वर को क्या वरू म्हणजे अशा नवऱ्या, अशा माणसासंग काय मी लगीन करू? ऐसे वर को क्या वरू, जो उपजे और मर जावे. उपजे यानी जन्म घेणे आणि मर जावे यानी की मरण, की जो एक दिवस जन्माला येईल आणि एक दिवस मरून जाईल. ऐसे वर को क्या वरू, जो उपजे और मर जावे, मैं तो वरू गिरधर गोपाल. मी तर अशा व्यक्तीला नवरा बनवणार आहे माझा, की त्याच्या संग जोपर्यंत चंद्र सूर्य तारांगण आहे ना, तोपर्यंत माझं नाव राहायला पाहिजे.
आज बी मीराबाईचं नाव आहे की नाही? कोणासोबत? कृष्ण परमात्मासोबत. मैं तो मरूं गिरधर गोपाल, मेरा चुडलो अमर हो जावे. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे ना, तोपर्यंत माझा चुडलो हा अमर राहायला पाहिजे. म्हणून मीराबाई बोल गोपाला, मीराबाई, अहो, त्या भगवंताचं नाव घेते, गोपालाचं नाव घेतो की हे संतेरो रखवाला, तू साधू संतांचा रखवाला आहे, हा, आणि तू ये आणि माझी लाज वाचव. मग मीराबाई काय करते? पगेम घुगरा, हातेम टाळ, वीणा गळेरे माही, केसरियारो टिळा कपाळ, नाच भजने माही. त्यांनी केसरियाचा टिळा लावलाय, हो, आणि पायामध्ये घुगरा आणि हातामध्ये वीणा घेऊन ती मस्त ईश्वराचं गुणगान भजन करते. मग ती वेगी फुगडी घाल फुगडी, बळी देवेरी जाळी, बंधन तोडी कुळ नासाडी, लाज सोडी मस्तानी, माता पिताना क्रोध, त्याच्या आईवडिलाला राग आला. ही काय मस्तानी झाली मीरा, म्हणून त्याच्या बापाने त्याला विष दिलंय, विष. की मीरा तू मरून जाय, आमचं नाव घालून राहिली तू समाजामध्ये. अरे लोक मार जना बाप बताव। लोक मार जना बाप बताव। मग बघा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, साधू संतांचा विचार आहे. ज्यावेळेस लोकांनी जर आपल्या लेकराला मारलं समजा, तर बाप तिथे उठून उभं राहते की नाही? लोक मार जना बाप बचाव, रीत जगेरे माई, की लोकांनी जर आपल्या लेकराला मारलं तर बाप तिथे उभं राहते, ही रीत आहे जगामध्ये. परंतु बापाने जर लेकराला मारायला लागलं समजा, बाप जर लेकराला मारायला लागलं, हे कसला नियम आहे का? मग मीराबाईच्या बापाने त्या मीराबाईलाच मारण्यासाठी जेरेचा पेला दिला, विषाचा पेला दिला. हे असा कसा न्याव आहे रघुराई, की खरोखर विचार करण्यासाठी.